आहे ते निर्लिखित केली होती.
जीर्ण झाली होती.
जीर्ण झाली होती. त्यामुळं ते आहे ना बिल्डिंग पाडली आहे आणि पाडले तर मी सगळ्याला सविस्तर विचारलं का सुधार समिती अध्यक्ष प्लस हेडमास्तर आणि अ, सचिव आणि सरपंच यांना सगळ्याला विचारण्यात घेतलं, तरी पण ते त्यांना काही एकामेकावर टाळाटाळी केली आणि आम्हाला माहीत नाही आणि हा माल गेला कसा अफरातफर म्हणजे भंगारमध्ये विकण्यात कसा आला याची चौकशी केली तर आम्हाला कोणीच माहीत नाही म्हणते. तर माहीत नाही तर मग विकलं कोण?
काय विकल्या गेल्या?
हो, तर सोळा खिडक्या विकल्या आहे आणि दरवाजे आठ विकले आहे आणि अ, जे स्लॅबचे जे पूर्ण जे लोहा आहे, लोहा पंच्याहत्तर पर्सेंट विकला आणि पंचवीस पर्सेंट इथे उभा दाखवत आहे. हा? म्हणजे पंच्याहत्तर पर्सेंट सर्रास विकला आहे, म्हणजे जवळपास साठ सत्तर ऐंशी हजार रुपयाचे नुकसान केली आहे.
याच्यामध्ये का
ग्रामपंचायतनं ठरावसुद्धा न घेता हे काम म्हणजे कृत म्हणजे स्वतःच्या म्हणजे काहीतरी मनाने हे सोंग केले आहे. याचा मी पाठपुरावा मी सी ओकडे आणि बी डी ओ साहेबाकडे दिला आहे आणि चटक साहेबाकडे दिलं. वास्तविक हो, सगळ्याकडे देऊन सगळं केलं आहे, पण ते त्यांनाही काही लक्ष दिलं नाही. म्हणजे याचं कारण काय? हं? आता ऐका असं एक विचारणा केली गाववाल्यांनी आणि गाववाल्याची एक अपेक्षा आहे का यांना कारवाई करण्यात यावं. दिलं चोवीस तारखेला शिव साहेबाकडे दिला आहे, चोवीस तारखेला बी चटक साहेबाकडे दिला आहे. पण कोणती आता चटक साहेबाचा रिव्हर्स कार्ड आला आहे आपल्याकडे, पण ते काही अ, अहवालामध्ये असं काही लिहिलं नाही का म्हणजे कोणतंही काही करावं नाही का.
अहवाल आपल्याला मग सीओ कडून किंवा बीडीओ कडून अहवाल मिळाला आहे का मग?
नाही नाही नाही.
अं, आपली मागणी काय आता?
आपली मागणी आहे म्हणजे यांच्यावर कारवाई करण्यात यावं. इतक्या रुपयाची मालमत्ता ना अं, म्हणजे कोणतं हरास करता ना गावाला म्हणजे निवेदित निवेदन करता तुम्ही, म्हणजे का आपली गा- घरची मालमत्ता नाही ना, हे गव्हर्नमेंटची आहे. गव्हर्नमेंटच्या मालाले कसं आहे, गावाले अधिकार आहे, त्यामुळं आपण हे करायला पाहिजे होतं, पण हे केलं नाही. तर म्हणजे याचं घोडं हे नाचवणं हे कठीण म्हणजे चांगलं आहे.
मी बालभारती जगदीश जरीले, अं, हेटी.
अं, मी आधी सरपंच होती ग्रामपंचायत शेरज बुद्रुक येथे.
हं.
माझा कार्यकाल सात दहा दोन हजार वीस पर्यंत संपलेला आहे.
हं.
माझा कार्यकाल संपल्यामुळे मला याबाबत कसली माहिती नाही, कारण तर कसं आहे, ही शाळा जे आहे ते जिल्हा लेवलवर काम चालू आहे, त्यांचं तिथं टेंडर झालेलं आहे कामाचं आणि ते विकलं का ना विकलं ते मला माहीत नाही, कारण हे जे आरोप अ, करत आहे ते ख कितपत खोटं आहे कितपत खो खरं आहे ते मला अजून माहीत नाही.
हं. हं.
जिल्हा लेवलवर ठेकेदाराला काम मिळालं आहे जिल्हा टेंडर मार्फत.
हं. ओके. मग हे
आम्ही जिल्हा परिषद लेवलला निर्णितीसाठी ठराव पाठवला होता. शाळा अतिशय जीर्ण झाली होती, कारण शाळा धोकादायक असल्याच्यानं मुलाला धोका होता.
हं. हं.
त्यासाठी मग जिल्हा लेवलवर कसं का टेंडर निघातलं तेव्हा न, शाळा पाडण्यात आली त्यावेळेस मी पदावर नव्हती आणि काय साहित्य विकलं तेव्हा पण मी पदावर नव्हती.
हं.
बोंडे, मुक्काम पोस्ट शेरज बुद्रुक, तहसील कोरपना, जिल्हा chandrapur.
नाही सांग.
या शाळेचा जो जुना इमारतीचा जो माल पाडलेला नाही का, अ, तो माल अफरातफर केला यांनी.
हं. अच्छा.
म्हणजे सरपंच, सचिव, अ, शाळा सुधार समिती, मुख्याध्यापक या लोकांनी अप अफरातफरा केला, म्हणजे भंगारमध्ये विकण्यात आला असं कळलं.
हं. हं.
तक्रार आम्ही बी डी ओकडे दिली होती.
हं.
तेवीस किती तारखेला?
चोवीस.
चोवीस अ,
तेवीसले व्हिडिओ दिली, चोवीसले शिव दिली.
तारखेला कोणता महिना, नऊ दोन हजार वीसला बी डी ओकडे तक्रार दिली होती. त्याच्यानंतर चोवीसला सी ओकडे दिली.
चोवीसले
हं.
चोवीसलेच तक्रार
तक्रार म्हणजे?
अं, म्हणजे हर वेळेस आमच्या गावची शाळा जी पाडलेली आहे ते निल लिलाव करत होती.
हं. हं.
यावेळेस त्यांनी काय असं लिलाव केला नाही आणि गाववाल्याला माहिती दिली नाही, म्हणून ते तक्रार आम्ही दिली आहे.
हं. हं.
तर त्याची तर एक महिन्यापासून चौकशी काही झाली नाही आणि त्याचं का झालं का नाही आम्हाला काही कळलं नाही.
हं, हं. अच्छा. अं,
मटेरियल कमीत कमी पन्नास हजाराचं होतं.
काय काय होतं?
त्याच्यामध्ये ग्रिला होत्या मोठ्या, काही छोट्यावाल्या खिडक्या होत्या आणि काही गेट होते,
हं. हं.
लोहाचे स्लाक
तिकडून सळाख होती.
अच्छा. मग आता तुमची काय मागणी आहे?
आता आमची अशी मागणी आहे तर त्या आता या चार चार पाच दिवसात जर याची चौकशी झाली नाही, याच्यावर काही कारवाई झाली नाही, आम्हाला काही कळलं नाही, तर आम्ही पंचायत समिती बी डी ओच्या कार्यालयासमोर आम्ही मंडप टाकून अ, उपोषण करू.
व्हिडिओ मंडप टाकून.
ठीक.